नमस्कार, आजचा हा छोटासा व्हिडिओ ramling devasthan या ठिकाणाहून आहे. ramling devasthan धाराशिवपासून जवळजवळ वीस किलोमीटर अंतरावर एक Prachin shiv mandir आहे. मंदिर डोंगर पायथ्याशी असल्यामुळे शंभर एक पायऱ्या उतरून जावे लागते. आजूबाजूला दरी, दाट हिरवी झाडी आणि सुंदर पक्षीही दिसतात. मंदिराजवळच हा एक सुंदरसा वॉटरफॉल आहे. रामलिंगेश्वर मंदिरातले शिवलिंग रामाने स्थापन केले आहे अशी मान्यता आहे. मंदिरात जटायू यांची समाधी पण आहे. हा व्हिडिओ जानेवारी महिन्यातला असूनही तुम्ही पाहू शकता धबधब्यात आणि तळ्यात पाणी आहे आणि आजूबाजूला छान हिरवळ आहे. येथील वातावरण थंड व शांत आहे. हा परिसर येडशी रामलिंग घाट वाईल्ड लाईफ सँक्च्युरी किंवा अभयारण्यामध्ये बालाघाट डोंगर रांगेत आहे. बारा महिने मंदिरात दर्शन असते, पण पावसाळ्याचे दिवस सोडून ऑक्टोबर ते जून हा बेस्ट टाईम आहे मंदिराला भेट देण्यासाठी.